नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस भरती संदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मुंबई पोलीस भरती संदर्भात एकूण चार हजार आठशे बेचाळीस पदांसाठीची जी भरती जाहिरात जी आहे ती लवकरच प्रसिद्ध होणार आहे. जे विद्यार्थी मुंबई पोलीस शिपाई भरती किंवा मुंबई पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर मुंबई पोलीस दलातील हे पोलीस शिपाई, पोलीस वाहनचालक, पोलीस बॅट्समन या पदासाठी एकूण रिक्त पदे आणि मंजूर पदे याच्यानुसार जे आहे तर एकूण पदांची भरती जी आहे तर ती होणार आहे. चार हजार आठशे बेचाळीस अशा रिक्त पदे जे आहेत ते आता देण्यात आलेली आहेत. माहिती अधिकार अंतर्गत ही अपडेट जी आहे तर ती बाहेर आलेली आहे. तर येणाऱ्या सप्टेंबरमध्ये जी भरती जाहिरात जी आहे तर ते येण्याचे चान्सेस आहेत. तरी जे विद्यार्थी भरतीसाठी तयारी करत आहेत किंवा याच्या आधी करत होते अशा विद्यार्थ्यांसाठी आलेली ही महत्त्वाची संधी आणि सोनं असणार आहे. तर मुंबई पोलीस भरती संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. मुल मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई चालक आणि बॅट्समन भरती संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट होतं. धन्यवाद.